निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी भाजपवर कडाडून टीका केली आहे. बारामती लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्या दौंड तालुक्यात बोलत होत्या.
75 सालापर्यंत संपूर्ण दौंड तालुक्यात वीज आली होती का?
यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, 1980 साली मी त्यावेळी वयाने लहान होते.
80, 85, 90, 2000 पर्यंत आली होती.
त्यावेळी काँग्रेसचे सरकार नव्हते. त्यावेळी या सरकारने महिलांसाठी किती हॉस्पिटल काढली.
अगदी सगळंच नाही म्हणायचं.
सध्या बारामती लोकसभा मतदारसंघात 100% महिलांच्या डिलिव्हरी या हॉस्पिटलमध्ये होतात.
80 पर्यंत आली होती का? नक्की?
या सुविधा काँग्रेस सरकारने केल्या असल्याचे सुळे यांनी सांगितले.
80ला मी जरा वयाने लहान होते म्हणून विश्वास नको ठेवा. 80 सालापर्यंत सगळ्या तालुक्यात वीज आली होती.
दिल्लीत कोणीही कुठला मंत्री सार्वजनिक कामात आडकाठी आणत नाही.
कोणाची सत्ता होती हो?
कोणी कदापि खोटे आरोप केले तर मी ऐकून घेणार नाही.
त्यांचं होतं का सरकार?
मी मराठी मुलगी आहे, पाहिजे तेव्हा मलाही तलवार काढता येते, असे सुळे यांनी सांगितले.
शाळा, असं एक तरी गाव आहे का जिच्या मुलाला जवळपास शाळा नाही? आहे की नाही?
दिल्लीत खासदार म्हणून मतदारसंघाचे प्रश्न मांडत होते, म्हणूनच 5 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाला असल्याचे त्या विसरल्या नाहीत.
का 5 वर्षात शाळा आल्या म्हणजे वीज आली. काय नाही, ते तर मी तुमच्याकडे वीज कधी आली हो? कुठल्या वर्षी वीज आली दौंडला? पाकसला 62, म्हणजे 75 सालापर्यंत संपूर्ण दौंड तालुक्यात वीज आली होती का? 80, 85, 90, 2000 पर्यंत आली होती. अगदीच सगळंच नाही म्हणायचं. 80 पर्यंत आली होती का? नक्की? 80ला मी जरा वयाने लहान होते म्हणून विश्वास नको ठेवा. 80 सालापर्यंत सगळ्या तालुक्यात वीज आली होती. कोणाची सत्ता होती हो? त्यांचं होतं का सरकार? शाळा, असं एक तरी गाव आहे का जिच्या मुलाला जवळपास शाळा नाही? आहे की नाही? का 5 वर्षात शाळा आल्या म्हणजे वीज आली. काय नाही, ते तर मी वेगळं बोलते अजून शाळेबद्दल. शाळा, वीज, हॉस्पिटल किती काढली वहिनी? माझ्या लोकसभा मतदारसंघात 100% डिलिव्हरी ही हॉस्पिटलमध्ये होते. किती तुमच्या त्या सगळ्या पोरी लहान आहेत, तुम्ही घरी झाली डिलिव्हरी का हॉस्पिटलमध्ये? सगळ्या जणी हॉस्पिटलमध्ये. हसाल की नाही घरी म्हणलं तर? हे कोणी केलंय? आता 5 वर्षात झाले यांच्या डिलिव्हरी, पोरं 20-20 वर्षाची आहे, आहेत की नाही? 10-10 वर्षाची पोरं. मग घरी झाली बाळा का हॉस्पिटलमध्ये? कोणी केलंय काम? ते केलं ना काँग्रेसने. हिरो पुढच्या वेळेस कोणी काय म्हणणार, पुढच्या वेळेस कोणी विचारलं ना 70 वर्षात काय केलं तर हे केलं सांगायचं. आपण काय करतो, बॅकफुटला खेळतो. कशाला बॅकफुटला खेळायचं, आपल्याला कसली चोरी. त्यामुळे बिंदास सिक्सरवर सिक्सर मारायचे. मला दिल्लीत का कोणी नडत नाही? कारण का मी कुणाचं ऐकून घेत नाही. खोटे आरोप केला म्हणून काय पण ऐकून घेऊ काय? आज मराठी मुलगी आहे, पाहिजे तेव्हा मला तलवार काढता येते, मला तुम्हाला सांगायची आहे. त्याच्यामुळे उगाच.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.